राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, राहिल्या त्या कीर्ती. हा जगामध्ये राहिल्या त्या कीर्ती, जगामध्ये राहिल्या त्या कीर्ती. हा गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये. हा राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये. दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये. साधू संत सांगतात, गेले दिगंबर म्हणजे कोण? ज्याने सगळ्या इंद्रियावर विजय मिळवला, दिगंबर म्हणतात त्याला. गेले दिगंबर ईश्वर विभूती, ईश्वरासारखी महात्म्य होते महाराज. ज्ञानोबाराय वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, आणि आता ऐसे कोणी होणे नाही. सांगतील ज्ञान म्हणतील खून, नये साधन निवृत्तीचे. काय महाराज मुक्ताई नामदेव महाराजांनी अभंग लिहिलाय, आता ऐसे कोणी होणे नाही. त्यांच्यासारखं होता येणार नाही, पण त्यांच्या पावलावर एक तरी पाऊल टाकता आला ना तरी भाग्यवान आहे. आमचे रामभाऊ त्यांना दादा म्हणत असतील, आप्पा म्हणत असतील. दोन मुलं आहेत ना, दोन मुलं आणि एक मुलगी महाराज. तीन मुली ना, हा तीन मुली आणि तीन मुलं, दोन मुलं आणि तीन मुली असं पाच रत्न असणार. अतिशय उत्कृष्ट महाराज. मी त्यांच्याकडे, त्यांनी मला पत्रिका पाठवली आणि त्यांचा गंध पाहिला महाराज. हा असे भाग्यवान आहे तो महाराज. काय काय लक्षणानं कळतात माणसं कशी असतात. काय लागतं हो महाराज, गंध पाहिला महाराज. मला असल्या भाग्यवंताच्या परिश्रादाला आपल्यासारख्याच कीर्तन आहे, माझं भाग्य समजतो महाराज. आता कोणी कुठं जरी ठेवलं तर कुठं कीर्तन करायला बसले. म्हणून रामभाऊ महाराज राऊत आमचे नाव करीत आहे, ती जप केल्याशिवाय कीर्तनालाच येत नाही. आणि आम्ही कुठं बी, आम्ही कुठं येतो काय नाही, कीर्तन कुठेही. अशा भाग्यवान ज्यांनी मृदुंग लावोनी मृदंग, श्रोती टाळ घोष, शेवो ब्रह्मरस, सभा मंडपी कीर्तन घोष, मृदुंग टाळ विने सुरस, आनंदी गाते हरीचे दास, परम उल्हास करुणी अरे मृदुंग आहे, मृदुंग म्हणजे सोपं नाही. ह्या मृदुंगाला जीवा पाड सांभाळा. ह्या मृदुंगावर आवरण टाकायचं, कधी बी असं उघडं नाही. लय भाग्य. आता बारक बाळ आहे, मृदुंग असं काय महाराज? अरे या मृदुंगाने ह्यो मृदुंग लागतो. हा, असा ज्या परीक्षती राजाला शुकाचार्य हितविषय होता. हा एक प्रमाण आहे. 7 दिवसा माझी मुक्ती तया, श्रवणे परीक्षिती तरला भूपती. 7 दिवसा माझी मुक्ती झाली महाराज. कोणची मुक्ती? ही त्याची देहाची निरसन झाली आणि त्याला कळला की मी देह नाही, मी तर अमर आहे. मग या देहाला सर्प जाऊ दे, देह जाओ आत्मा राहो, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वता, आन तुझी पंढरीनाथा. मग आज तुम्ही नाना म्हणत असताल, काय म्हणतो त्यांना? हा भाऊ, हा भाऊ. तुम्ही सांगा, ज्या वेळेस भाऊंनी देह, भाऊ गेली, मग देह तर टिकून बसविलेला असतो का नाही देह? मग माणसं रडतात, कोणासाठी रडतात? आता मी जर मरलो इथं, गोंदवडील माणसं येतात, आता मी तर पडलो इथं, रडतात कोणासाठी? लोक माझ्यासाठी म्हणा तर मी आहे, रडतात कोणासाठी? ज्या देहात जी चैतन्य तत्व आहे महाराज, चाले हे शरीर कोणाची आसक्ती, कोण बोलावी ते हरिवीन, देखवी ऐकवी एक नारायण, आणि तयाचे भजन चुकू नका. ज्याच्यामुळं पाहतोय, ज्याच्यामुळं ऐकतोय, कधी बिल भरलंय का महाराज? कधी भरलाय का हप्ता? कधी ह्याची केली का नांगरट? ही मकवान आलंय ती काय फुकट आलंय का? त्याला युरिया हे टाकलाय, ह्याला कधी टाकलं काय? ह्याचं कधी भरलंय का बिल महाराज? हा, म्हणून मायबाप हो, हा बिल भरायचे म्हणजे कीर्तन भजन ऐकायचे, हरिपाठ, ही बिल भरणे महाराज. जर बिल नाही ना भरलं, नाही त्या यमाशी करुणा, कोणी काढत असे प्राणा, वढाळ सापडे जायच्या धन्या, चोर यातना धरील तू. महाराज या यमाला करुणा नाही. आणि यमाला करुणा यासाठी हरिपाठात एखादं प्रमाण आहे, आहे का नाही प्रमाण? काय सांगावं मन तू सगळं. हरीशी करुणा येईल तुझे, हरीशी करुणा
येईल तुझे हरीची करुणा, येईल तुझे हरीची करुणा.
एक तत्व नाम लय अवघड आहे परमार्थ. हे लिंक टिकून राहण्यासाठी महाराज, आठवायसाठी कोणाला त्रास द्यावा लागत नाही हो महाराज. भगवंताची प्रमाण यासाठी सगळ्यांना अंतकरणापासून नमस्कार करावा लागतो. हा काय आता नमो रंगभूमिका कीर्तनी उभी होती लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया माझे. नम्र जर झालं ना महाराज, मनानेच ज्ञानेश्वरी कळते. तवर नम्र होत नाही तवर ज्ञानेश्वरी कळत नाही. लहानपण देगा देवा, ज्याला लहान होता आलं ना त्याला कपडे नाही मिळायची छान, पण जगात सगळ्यात महान होईल. हा, म्हणून नम्र व्हायला शिकलं पाहिजे. पण कोण नम्र होतोय? असे नम्र झाले महाराज तुकोबाराय आणि साक्षात्कार झाला. आणि साक्षात्कार लोकाला सांगितला. काय सांगितलं? तुम्ही ज्याला भेताय तुम्ही भिवू नका, तुम्ही अमर आहे, तुम्ही मरणारे नाही. बघा तुम्ही महाराज, आमची आई ना अशी, आम्ही आहेत वैदवानी दिसाय, पण आई लय मारवडेवानी. आणि तिला साखर सांगितली डॉक्टर. 6 माम आहेत मला, 4 मावश्या, सगळ्यांपाशी आई रडायची ना. आम्ही सांगू सांगू, आई चहा थोडा कमी पी, आई चहा थोडा कमी पी, नाही ऐकलं. पण बनगर डॉक्टर आहेत कोर्टीला, आणि त्यांनी सांगितलं आई साहेब साखरचं प्रमाण आहे. आणि मग म्हातारी आमच्या घरी येऊन आई रडायला लागली, मला आम्ही सांगू सांगू मरलो का? हे कशावर विषय निघाला? विठाला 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 विठाला. हा, थोडं असं जाग्यावर तुम्ही राहा, म्हणजे मी जाग्यावर राहीन की आपण मरणारे नाहीत, हा विषय होता. अमर आहे. मग आई रडायची, आईला म्हणलं का? अयो म्हणजे साखरेने लय विचित्र होतं माणसाचं, लय अवघड होतं तब्येत. आणि मरायचं, सगळ्याला मरायचे, पण मरणावर ज्याने विजय मिळवला असे तुकोबाराय लोकांना काय म्हणले?
अमर अमर
जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, मायबाप हो, तुम्ही अमर आहे. आज जे भाऊ गेले, हे गेले म्हणायला आपल्याला ज्ञान दृष्टी नाही, ते गेलेच नाही. पण आपल्याला ती ज्ञान दृष्टी नाही. ज्ञान दृष्टी हरपली, दोन्ही नेत्र आंधळे. काय या अभंगाची सुरुवात काय हो महाराज? नुसतं कीर्तन पटलं हसलं नाही हो महाराज. पाहोनी ग्रंथन करावे कीर्तन. ज्ञानोबाराय म्हणतात, पूर्वजन्मी पाप केले ते बहु विस्तरिले, विषय सुख नाशिवंत सेविता तिमिर कोंडले, 84 लक्षे ओनी फिरता दुःख भोगिले, ज्ञान दृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे, धर्म जागो सदैवाचा जे बापर उपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाम मी उच्चारी, संसार दुःख मूळ. काय हो ज्ञानोबाराय. आणि यातलं तिसरं चरण आहे महाराज, बघा समजलं तर आयुष्याचं कल्याण होईल. ते म्हणतात, माता पिता बंधू बहिणी कोणी नपवती निर्वाणी, माता पिता कोणी नपवती निर्वाणी, इष्ट मित्र स्वजन सखे येतो सुखाची मांडणी, इष्ट मित्र स्वजन सखे एकनामे दुःख भोगी, कुंभ पात जाचणी. एक लाड सुख भोगी कुंभ पात तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचोनी. कोणी सोडविना एका सद्गुरु वाचोनी.